नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या ब्लाऊजची फिटिंग बघणार आहोत, कशी करायची. हे सगळे पार्ट्स मी तयार करून घेतलेले आहेत. ते आता फक्त आपल्याला व्यवस्थित कसे जोडायचे आणि ते कसं कुठं कट करायचं हे आपण पाहूया. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे आणि सहज जमेल असे. आणि हे जे फिटिंग आपण करू ना ते कायम जर तुम्ही ठेवलं तर अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसतात. तर आता बघूया आपण पहिल्यांदा बॅक साईडचं जे सेंटर पॉईंट आपल्याला काढायचा आहे तर त्या सेंटर पॉईंटला आपण अगोदर आखून घेऊयात. तिथं ती घडी दिसतेच तरीही आखून घेऊया. आता जो लेफ्ट साईडचा भाग आहे तो त्याच्यावरती असा ठेवायचा की त्या सेंटर पॉईंटपासून पुढे जी आपण लूप्स लावतो ना त्याची जागा पुढे राहील, असे आपल्याला हा पार्ट त्याच्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे सेंटरपासून थोडा पुढे येणार आहे. तर आता इथे किती जास्त दिसतंय तर हे एवढं जास्त आहे, साधारणतः पाव ते अर्धा इंच इथं एक्स्ट्रा आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे जेवढं एक्स्ट्रा दोन्ही कुठलीही बॅक साईड असेल फ्रंट साईड असेल त्यातलं कोणतंही जे एक्स्ट्रा असेल ना ते आपल्याला कट करायचं आहे. आता आपल्याला खालून व्यवस्थित करून वरती कुठला भाग मोठा आहे तो पाहायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. जर नसेल तसं काही तर ते आपण थोडंसं सेम दोन्ही पार्ट येईल असं कट करायचं आहे. आता ही साईड बघा, लेफ्ट साईड आपली व्यवस्थित कट करून झालेली आहे. आता आपण राईट साईड बघूया. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण हुक्काची जे पार्ट आहे तो घेऊया. तर जिथे आपण सेंटर काढला होता ना त्याच्या अलीकडे ठेवायचे आहे. तर हे अलीकडे ठेवायचे हुकाचं आणि जे लेफ्ट साईडचा भाग आहे तो थोडा सेंटरपासून पुढे येणार आहे. तर आता इथे सगळं असं हे बघा व्यवस्थित धरून एकसारखं इकडे करायचं आहे आणि जे कापड जास्त आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एवढं एवढं असं कट होतं. कधी कधी म्हणजे राहत पण नाही आणि कधी कधी खूप राहतं, पण दोन्ही पार्ट समान यायला पाहिजेत हे मात्र लक्षात ठेवायचं. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, ह्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर तुम्हाला फिटिंगला कधीच त्रास होणार नाही आणि ब्लाऊज इतके छान फिनिशिंगमध्ये बसतात की कस्टमरची कधीच ओरड येणार नाही. मला तरी कधी असा अनुभव नाही आला, कारण मी ह्याच पद्धतीने फिटिंग करते. आता हे दोन्ही पार्ट्स आपले कट करून झालेले आहेत सेम ह्याच्यात. तर आता आपण हे शोल्डरमध्ये आपण पहिल्यांदा जोडून घेऊया. तर आता हे जोडून घेतल्यानंतर पण परत आपल्याला सगळं व्यवस्थित पाहायचं आहे.
तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच माझा चॅनल बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या तुम्हाला कशा वाटल्या आणि त्या तुम्ही त्या उपयोगात आणल्या की नाही. तर आता इथे आपण दोन्हीही जोडून घेणार आहोत शोल्डर आणि विथ म्हणजे लॉक करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं उसवणार नाही. आपण जिथे शोल्डर आपलं जोडतो ना खांद्याचे तिथे तिथं लॉक करून घ्यायचं आहे डबल टिप मारून. आता इथे थोडंसं जे इथं जे पार्ट बाहेर येईल तो कट करून घ्यायचा आणि स्लीव्ज घ्यायची लावायला. तर ही जी स्लीव्ज आहे ना ही व्यवस्थित अगोदर बघायची की कोणता भाग बॅक साईडचा आहे, कोणता फ्रंट साईडचा आहे आणि ह्याचा सेंटर पॉईंट काढायचा. मी नेहमी सेंटर पॉईंट काढते, म्हणजे मी जोडताना सेंटर पॉईंटपासून जोडते. कधीही स्लीव्ज ही सेंटर पॉईंटपासूनच जोडायची, एक स्टार्टपासून कधी स्लीव्ज जोडायची नाही, कारण काय होतं कुठल्या तरी पार्टला ती जास्त कमी होते, म्हणून जोडताना नेहमी सेंटरपासून जोडायची आणि जो एक्स्ट्राचा भाग राहतो ना तो नंतर आपण कट करून घ्यायचा आहे. पण नेहमी ही स्लीव्ज ही सेंटरपासूनच जोडायची. अशा ही एक छोटी टिप्स आहे की स्लीव्ज ही नेहमी सेंटरपासूनच जोडायची आणि जो नंतरचा जो भाग राहतो तो एक्स्ट्रा कट करून टाकायचा. तर हे बघा इथं स्लीव्ज मी दोन्हीही जोडून घेतलेले आहेत. आता आपण पाहूया कुठे एक्स्ट्रा आहे ते, तर थोडंसं एक्स्ट्रा आहे ते आपण कट करून घेणार आहोत. हे अजिबात कमी वगैरे पडत नाही, जे एक्स्ट्रा असतं ना तेच कट केलं जातं. अगदी आपलं जे मापात आहे ते कट होत नाही. आपण एक घेतानाच जास्त माप घेतलेलं असतं, त्याच्यामुळं बरोबर ब्लाऊजमध्ये जी माया राहते ती पण भरपूर राहते. तसं काही अगदीच कट टू कट ब्लाऊज होत नाही. हे बघा आता हे झालेलं आहे. तर आपण सरळ हा ब्लाऊज घ्यायचा आणि बघायचं की आपले बरोबर आहे की नाही. जर आपलं बरोबर असेल ना तर आपण टिप मारायची, जर बरोबर नसेल, कुठं कमी जास्त वाटत असेल ना तर थोडं तिथं ॲडजस्ट करून ही टिप मारून घ्यायची. आता सरळ जो ब्लाऊज आहे ना त्याच्यावर टिप मारून घ्यायची. नेहमी हे लक्षात ठेवायचं, ही पण एक टिप्सच आहे की नेहमी ब्लाऊज हा इंटरलॉकच करायचा, कारण इंटरलॉक केलेले ब्लाऊज हे खूप काळ टिकतात व्यवस्थित आणि जेव्हा कधी उसवायची गरज पडेल त्यावेळेस ते एक्स्ट्राचं कापड तिथं असतं. पण जर तुम्ही इंटरलॉक नाही केलं तर कदाचित तिथले धागे निघतात आणि त्या टिपा उसवत उसवत जातात. त्याच्यामुळे नेहमी इंटरलॉक करायचं. ही एक नवीन टिप्स आहे की इंटरलॉक करायचंच. आता आपण जेव्हा हे आत वरून टिप मारतोय, आता आपल्याला हा भाग उलटा करायचा आहे, म्हणजे आतली बाजू आतल्या बाजूने आपल्याला टिप मारायची आहे.
हे बघा, आता इथे तुम्ही पाहू शकता की कसं सेम आलेलं आहे. जे इथं काय काय लोक म्हणजे काय काय लेडीजचं इथं वर खाली येतं, तर ते वर खाली यायला नाही पाहिजे. हे जेव्हा आपली सरळ व्यवस्थित येतं ना त्यावेळेस आपलं फिटिंगलासुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही, किंवा बाहीत जास्त होत नाही किंवा खालच्या साईडलासुद्धा कपडा जास्त होत नाही. अगदी परफेक्ट फिटिंगसुद्धा खूप छान होतं. जेव्हा सेंटर व्यवस्थित म्हणजे जो काखेतला भाग आहे ना तो मुंडातला तो एकमेकांशी बरोबर जोडला गेला ना तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही फिटिंगमध्ये. अगदी व्यवस्थित छान ब्लाऊज बसतो हा. तुम्ही पाहू शकता, हे बघा कुठेही वरखाली नाही आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलं ना तर तुमचा ब्लाऊज खूप छान होणार आहे आणि तुमच्या कस्टमरलासुद्धा ते आवडणार आहे. त्याच्यामुळे आपला ब्लाऊज खूप असं फिनिशिंगमध्ये दिसतो. हा ब्लाऊजसुद्धा खूप छान झालेला आहे. ह्याचं जो प्रिन्स कट आहे ना तो सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का किंवा तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला असेल ना तर प्लीज मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you very much.